नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रोग्राम डिक्लेअर झालेला आहे आणि आपण पाहतो आहोत की उदगीरमध्ये नगरसेवकांसाठी फॉर्म भरले गेले आहेत, पण नगराध्यक्षासाठी अद्याप एकही फॉर्म भरले गेलेला नाही. 10 तारखेपासून फॉर्म भरायची तारीख निश्चित झालेली आहे. 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला निकाल लागणार आहे. हा सगळा भाग असताना असं का झालेलं आहे? कारण स्थानिक राजकारणाचा जो पोत आहे तो बदललेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी आर्थिक सक्षमता हीच मुख्य पात्रता ठरलेली आहे का, ही आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तपासून पाहायची आहे. कारण नगराध्यक्ष हा पूर्ण जनतेतून निवडले जाणार आहे. पण मागच्या राजकारणामध्ये काय होतं की दांडगा जनसंपर्क, स्वच्छ प्रतिमा, उत्कृष्ट वक्ता, उच्च विद्याविभूषित, सामाजिक कार्यात आघाडी असणारा, राजकीय जाणीव प्रगल्भ असलेल्या व्यक्तिमत्वाला आधी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली जायची. मात्र राजकारणाचा पोत अलीकडे जर आपण लक्ष देऊन पाहिलं तर तो पूर्ण बदलला आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. सर्वच पक्ष ज्याची आर्थिक पात्रता आहे, क्षमता अधिक आहे, अशा व्यक्तीला उमेदवारी देण्यामध्ये आघाडीवर दिसत आहेत. मग दांडगा जनसंपर्क असलेल्या व्यक्तीने काय करायचं, म्हणजे सज्जनाची निष्क्रियता दुर्बलांना बळ देते असं आपण म्हणतो आहोत. एकीकडे मग बिहारचा निकाल येण्यापूर्वी एक्झिट पोलची हे आलेली आहेत आणि मग प्रशांत भूषणनी जनसुराज्य पार्टीतून त्यांनी अगोदरही हे सांगितलं होतं आणि त्यांनी पर्याय देण्यासाठी म्हणून आपण नेहमी असं म्हणत असतो की पर्याय नाही जनतेसमोर, म्हणून ही भ्रष्ट बरबटलेली लोक पुन्हा पुन्हा निवडून येतात. त्यांना रोखायचं असेल तर पर्याय दिला पाहिजे. पण प्रशांत भूषणनी हा प्रयोग केला, प्रत्येक गावामध्ये, बिहारमधल्या प्रत्येक गावातले प्रश्न समजून घेण्याचा, तिथल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचा आणि अशा पद्धतीने काम केलं. तर आता निकाल लागण्यापूर्वीच लोक म्हणत आहेत की प्रशांत भूषण राजकारण सोडून देतील, म्हणजे महायुतीचं सरकार तिथे येईल असं एक्झिट पोलनी दाखवलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पाहता भारतीय राजकारण कुठल्या दिशेने जाते आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा केलेला आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये पार्थ पवार, अजित पवार ज्या पद्धतीने चर्चेमध्ये आहेत, म्हणजे स्टॅम्प ड्युटी 500 रुपयामध्ये 40 एकर जमीन जी की पुण्यामधली 1800 कोटी रुपयाचा जो घोटाळा, अशा पद्धतीचं सगळं चित्र असताना ते आम्ही काही केलंच नाही असं सगळं बोललं जाते आहे. म्हणून मग राजकारणाचा जो पोत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि यामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या व्यक्तीच नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये असला पाहिजे. म्हणजे पाण्यासारखा पैसा खर्च करणाऱ्या उमेदवाराचा शोध विविध राजकीय पक्षाकडून घेतला जात आहे आणि काँग्रेस आणि भाजपकडून केवळ अर्थकारणाला महत्त्व दिलं जात असल्याचं बोललं जात आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बल्लारपूर, भद्रावती, वरोरा, ब्रह्मपुरी, मूल, राजुरा, घुंगूस, चंद्रपूर, गडचंदा, चांदूर, नागभीड, चिमूर या 10 नगरपालिका, आता आपण उदगीरच्या बोलतो आहोत असं नाही, तर लातूरमध्ये असलेल्या पाचही नगरपालिका किंवा नांदेडमधल्या नगरपालिका ह्या सगळ्या जर पाहिल्या तर सगळीकडेच एकंदरीत हे ह्यापेक्षा वेगळं चित्र आहे असं नाही. नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. या सर्व ठिकाणी काँग्रेस व भाजप या दोन्हीही पक्षाकडून आर्थिकदृष्ट्या सक्षम उमेदवाराचा शोध घेतला जात आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यातील एकही नेता पक्षाच्या उमेदवारावर पैसा खर्च करायला तयार नाही. यापूर्वी सर्वच राजकीय पक्षाकडून निवडणूक कुठलीही असो, सामाजिक कार्य व सामाजिक जाण असलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली जायची. मात्र मागील काही वर्षात राजकारणाचा पूर्णतः पोत बदललेला आहे. आधी पैसा लावा आणि मग तिथून बक्कळ पैसा कमवा अशी एक म्हण लोकांमध्ये झालेली आहे आणि असा हा मार्ग सगळ्यांना सोपा वाटतो आहे. त्यामुळं आता माझी दोन वर्गमित्र बिलोलीमध्ये एकमेकाच्या रेसमध्ये आहेत की नगराध्यक्ष कोणाला व्हायचं आणि कोण अधिक पैसे खर्च करू शकतो. आणि म्हणून मग त्यामुळं सर्वच राजकीय पक्षांनी नगराध्यक्षासाठी इच्छुक उमेदवारांची आर्थिक स्थिती ही एकच पात्रता लक्षात घेतलेली आहे की काय असं दिसायला लागलेलं आहे. आणि हे भारतीय राजकारणाच्या दृष्टीने समजून घेतलं पाहिजे. काल मी बोरगावकरांनी, आमचे उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकरांनी पत्र टाकलेलं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदार जागृती कशा पद्धतीने केली पाहिजे. आणि मग ही मतदार जागृती ही राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांचं कर्तव्य आहे की निर्वाचन आयोग जे काही सांगते, संविधान जे काही सांगते, कारण प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाच्या हिताच्या दृष्टीने प्रचार करत असतो. आणि अशा सगळ्या काळामध्ये निवडणुका निपक्षपाती, स्वच्छ, पारदर्शक व्हायच्या असतील तर तो प्रचार कोण करणार आहे, लोकांना जागरूक कोण करणार आहे, तर यामध्ये आपली भूमिका अत्यंत महत्वाची असते. आणि म्हणून मला ते पत्र लक्षात आलं आणि मग मी म्हणलं की तहसीलदारांशी संवाद साधावा, डेप्युटी कलेक्टर सुशांत शिंदेशी संवाद साधावा की त्यांची काय भूमिका आहे, त्यांना कशा पद्धतीने कार्यरचना करायची आणि आपण ज्या दिशेने जातो आहोत, कारण आपण काही कुठल्याही पक्षाशी बांधील नाही, पत्रकारिता हा चौथा आधारस्तंभ आहे, तेव्हा नगर स्वच्छ आणि सुंदर झालं पाहिजे यासाठी जनता जागरूक करण्यासाठी आपण हे काम केलं पाहिजे. म्हणजे आणि मग हा सगळा जो ट्रेंड बदललेला आहे तो जर जनतेच्या लक्षात आला आणि आपण हे काहीच करणार नसू तर नैतिकतेवर बोलण्याचा किंवा राजकारण शुद्ध होण्याबद्दल बोलण्याचा आपल्याला काही अधिकार राहत नाही. आणि म्हणून मग आपण जर हे सगळं तपासून पाहिलं, या नगरपंचायतच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसने आठवडाभरापूर्वी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यात पहिला प्रश्न किती पैसा खर्च करू शकता हाच होता असं सगळ्याच पेपरमधून आपल्याला वाचायला मिळते आहे. काँग्रेस नेते व लोकप्रतिनिधींच्या या प्रश्नामुळे गरीब, सामान्य आर्थिक स्थिती असलेल्या मात्र उत्तम शैक्षणिक पात्रता असलेल्या, सामाजिक जाण, लोकांच्या समस्या, गावातील प्रश्नांचा अभ्यास, दांडगा जनसंपर्क असलेल्या अनेकांचा हिरमोड झालेला आहे. भाजपनेही हीच मुख्य पात्रता ठरवल्याचा पदाधिकारी व कार्यकर्ते सांगत आहेत. आणि म्हणून मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं हीच पात्रता असेल तर नगराध्यक्ष पदासाठी मुलाखतीचा फार्स कशाला, मुलाखती तरी कशासाठी घेता? आणि तिथं प्रश्न पहिला काय आहे तर तुम्ही किती पैसे खर्च करू शकता. आणि म्हणून मग अर्थकारणाला महत्व असेल तर जनतेचे प्रश्न कसे सुटणार, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आणि मग अशा पद्धतीने प्रशासन, नोकरशाही आणि राज्यकर्ते हे दोघं जर मिलीभगत म्हणून शासकीय जमिनी हडप करत असतील, मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं चालू राहणार असेल तर ज्या पंचायत राजमधून, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधून आपलं राज्य येईल, खऱ्या अर्थाने लोकशाहीचं प्रयोगाचं ठिकाण म्हणून आपण स्थानिक स्वराज्य संस्थांकडे पाहतो. 74 73 घटनादुरुस्तीचं काय महत्व आहे हे आपण सातत्याने बोललेलं आहे. आणि मग यामध्येच आपण महिलांना आरक्षण दिलेलं आहे 50% आणि मग या ठिकाणी महिला सुद्धा सक्षमपणे हे कसं करू शकतील, त्यांना असलेला कामाचा उरक, आणि तिथं सुद्धा जर अशाच पद्धतीने भ्रष्टाचार होणार असेल तर अनेक नगरपालिका ह्या नगराध्यक्ष पदासाठी महिला उमेदवारांना सुटलेल्या आहेत. पण प्रत्यक्षात काय होते तर जो पैशाने सक्षम आहे तो पुरुष महिलांच्या नावाने कारभार करतो. आता उदगीर नगरपालिकेला सुद्धा जागा ही महिलेला सुटलेली आहे. आणि मग आता आपण पहा की मग म्हणजे कोणती नावं चर्चेमध्ये आहेत, पाचरंगी लढत होईल किंवा कोणती लढत होईल, आपले डावळे नेहमी टाकत असतात, आपण ते पाहत असतो. तर ह्या सगळ्याचा शोध आपल्याला घ्यावा लागेल. आणि जर मतदार जागरूक झाला नाही तर नगरपालिकेला आलेला पैसा अशा पद्धतीनेच उधळला गेला तर नगर कधीही स्वच्छ आणि सुंदर होणार नाही. ते जर स्वच्छ सुंदर व्हायचं असेल, जनतेचे जे प्रश्न आहेत, वृद्धांचे जे प्रश्न आहेत, शिक्षण घेणाऱ्या मुलांचे जे प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नांवर विचार करणाऱ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल, जागरूकपणे मतदान करावं लागेल. मतदान कसं करावं याचं भान आणण्यासाठी आपल्याला रात्रंदिवस एक करावा लागेल. आणि हे कार्य उदगीरचे आमचे राम बोरगावकर तहसीलदार आहेत, सुशांत शिंदे, हे दोघंही अधिकारी अतिशय प्रामाणिकपणे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, त्यांचं कौतुक करतो. आणि आपण राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून हा विषय समजून घेतला पाहिजे आणि मतदार जागृतीच्या काळामध्ये जागरूकपणे निपक्षपातीपणे ह्या सगळ्या गोष्टी टिपल्या पाहिजेत की निर्वाचन आयोग काय सांगते, संविधान काय सांगते आणि प्रत्यक्ष काय चालू आहे यावर निर्भीडपणे बोलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आलं पाहिजे. आपण ते बोललं पाहिजे. आपण बोललो नाही तर हे होणार नाही, मी मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही, या गोष्टीची जाण आपण ठेवलं. मित्र, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला असाल चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.